श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी आली आहे. या वटपौर्णिमेला काय करावे, कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या बांगड्या घालाव्या, उपवास कधी करावा, उपवास कधी सोडावा, सुतक, पिरियड्स किंवा गर्भवती स्त्रिया असतील तर काय नियम पाळावे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या वर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी आली आहे. वटपौर्णिमा का साजरी केली जाते तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळविले. ज्या वृक्षाखाली जिवंत झाला ते झाड होते वडाचे आणि दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजे वटपौर्णिमेचा. त्या दिवशी सावित्रीने मनोभावे पूजा केली. त्या प्रसंगाची आठवण म्हणून सर्व स्त्रिया वटपौर्णिमा साजरी करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देवांचे वास आहेत. जेव्हा आपण झाडा वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला तिन्ही देवांचे पूजन केल्याचे फळ मिळते. म्हणून तुम्ही पौर्णिमा साजरी नक्की करावी. म्हणून प्रत्येक सुवासीन स्त्रीने वडाच्या झाडाची पूजा पौर्णिमेला करावी. यावर्षी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी एक वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. वटपौर्णिमा कधी साजरी करावी? यावर्षी दहा जून मंगळवारी साजरी करावी. जर तुम्हाला काही कारणाने पौर्णिमा साजरी करता आली नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी एक वाजून तेरा मिनिटापर्यंत साजरी करू शकता. उपवास हा तुम्हाला दहा तारखेलाच करायचा आहे, मंगळवारी. अकरा तारखेला पूजा करणार असाल तर तुम्हाला उपवास करायचा नाही, फक्त पूजा करायची आहे. पूजायचा आहे. त्या दिवशी लवकर उठून आंघोळ करावी. जेव्हा आंघोळ करणार आहात त्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करा. मग देवीची देवांची पूजा करा. आपल्या घरामध्ये जी काही आपली कुलदेवी आहे, सर्वात आधी आंघोळ करून कुलदेवीची तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, फुले सर्व काही पूजा करून तुम्हाला कुलदेवीची सर्वात आधी ओटी भरायची आहे. काही स्त्रिया असे करतात की पौर्णिमेला सर्वात आधी वडाच्या झाडाची पूजा करायला जातात, पण आपल्याला सर्वात आधी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. जेव्हा तुम्ही कुलदेवीची ओटी भरून जाता तेव्हा तुम्हाला या पौर्णिमेचे सर्व काही कुलदेवीचे आशीर्वाद तुम्हाला भेटतात. तुमच्या पतीचे आरोग्य चांगले राहते, दीर्घ आयुष्य भेटते, तुमच्या कुटुंबामध्येही सर्व काही सुख शांती आनंद वैभव सर्व काही तुम्हाला भेटते. म्हणून सर्वात आधी कुलदेवीची ओटी भरावी, कुलदेवीला प्रसाद ठेवावा. जे काही आपण गोड प्रसाद बनवला असेल कुलदेवीला ठेवावा. यावर्षी वटपौर्णिमा मंगळवारी आली आहे. या दिवशी मंगल कलशही तुम्ही ठेवू शकता. आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. गहू आणि आंबा याने ओटी भरायची आहे. एक ओटी तुळशीचीही भरायची आहे. तुळशीजवळही एक ओटी ठेवायची आहे. देवघरात ओटी ठेवायची आहे. या दिवशी गहू आणि आंबा यानेच ओटी भरा, कारण गहू आणि आंबा याला खूप महत्त्व दिले जाते, म्हणून गहू आणि आंबा यानेच ओटी भरायची आहे. सर्वात आधी घरातील देवांना देवांजवळ ओटी ठेवा, मग तुळशीजवळ ठेवा. तुम्हाला विड्याच्या पान ठेवायचं आहे. विड्याच्या पानावर सुपारी सर्व काही ठेवून घरामध्येही ठेवायचं आहे. मग वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. गहू आणि आंबा यानेच तुम्हाला ओटी भरायची आहे. इतर वेळेस आपण तांदूळ घेतो, पण यावेळेस आपण पौर्णिमेला गव्हाणीच ओटी भरायची आहे. आता आपण पाहूया साडी कोणत्या रंगाची घाला घालावी, तुम्ही कोणता रंग घालू नये आपण पाहणार आहोत. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर नक्की घाला. त्याचबरोबर लाल, पिवळा, ऑरेंज, जांभळा, गुलाबी घालू शकता. बांगड्या हिरव्या, लाल, पिवळ्या, ऑरेंज घालायच्या आहेत. पण बांगड्या तुम्ही इतर वेळेस इतर सणाला तुम्ही बांगड्या जी काही तुम्ही घालून ठेवल्या असतील त्याच घालत असाल तर या दिवशी पौर्णिमेला तुम्हाला नवीन बांगड्या घालायच्या आहेत. थोड्या घाला पण नवीन घालायच्या आहेत, कारण आपण या दिवशी जे काही नवीन घालतो, आपल्या सौभाग्याचे जे ले काही आहे ते घालतो, ते आपल्या पतीसाठीही खूप चांगले असते. पतीचे आयुष्य भरपूर काही पतीला दीर्घ आयुष्य भेटते, पतीची चांगली प्रगती होते, आरोग्य चांगले राहते. म्हणून आपण सर्व काही सुवासीन स्त्रियांनी नवीन घालायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक ठिकाणी काही स्त्रिया वडाच्या झाडाच्या फांदीची पूजा करतात, तेव्हा आपण फांद्या वेगवेगळ्या आणून वेगवेगळ्या ठिकाणी आपण पूजा करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी वडाच्या झाडाची एकही पान किंवा फांदी आपण तोडू नये, कारण आपण या दिवशी यांची पूजा वडाच्या झाडाची पूजा करतो. या दिवशी तिन्ही देवता यामध्ये वास करतात, आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून आपण या दिवशी चुकूनही वडाच्या झाडाचे एकही पान फांदी तोडायची नाही. तुम्ही जेव्हा फांदी तोडून घरी आणून पूजा करता, ही पूजा तुमची मान्य होत नाही, कारण वडाच्या झाडाला जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, तुम्हाला तिथूनच फळ मिळते. फांद्या तोडून पूजा करायची नाही. जेव्हा तुम्ही वडाची झाडाची पूजा करता तेव्हा तिन्ही देवांचे आशीर्वाद तुम्हाला भेटतात, म्हणून झाडाचीच पूजा करा. या दिवशी वडाच्या फांद्या तोडू नये. या दिवशी कोणालाही वाईट बोलू नये, सर्वांशी चांगले वागावे. पूजा साहित्य आता आपण पाहूया. पूजा साहित्य: दोन बांगड्या, हळदी कुंकू, कापूर, दूध, विड्याची पान, वस्त्र, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, दोरा, दुर्वा, फुले, फळे, सुपारी. पूजा कशी करावी? सुरुवातीला आधी एक सुपारी गणपती म्हणून वडाच्या झाडाखाली आपण जेव्हा पूजा करणार आहोत तिथे सर्वात आधी तुम्हाला पूजा करताय तेव्हा गणपती म्हणून एक सुपारी मांडायची आहे. विड्याची दोन पाने त्यावर पाने ठेवायची आहेत, सुपारी ठेवायची आहे, हळदी कुंकू, अगरबत्ती, आंबा, गहू घेऊन ओटी भरायची आहे, दोरा घेऊन फेऱ्या घालायच्या आहेत. पूजा करून घरी आल्यानंतर उपवास सोडायचा आहे. जर पूजा तुम्हाला करायची आहे, कोणी गरोदर स्त्रिया असतील तर त्यांनी पूजा करू नये, कारण या दिवशी गरोदर माता पूजा करत नाहीत. त्यांनी हळदी कुंकू पूजा करून तुम्ही घरी येऊ शकता, पण तुम्हाला पूजा करायची नाही. कोणाची ओटीही तुम्ही भरायची नाही किंवा तुम्ही कोणाकडून ओटीही भरून घ्यायची नाही, कारण गरोदर स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करू नये. लांबूनच नमस्कार करायचा आहे. आपल्या पतीसाठी उदंड आयुष्य मागायचे आहे. गरोदर महिलांनी ओटी भरायची नाही किंवा ओटी भरूनही घ्यायची नाही. हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. सुवासिनीने आपले आपला जो काही आपण दोरा नेला आहे फेऱ्या मारण्यासाठी वडाच्या झाडाला, तो दोरा सूत कोणालाही देऊ नये, कारण आपले जे दोरा आहे तो आपण आपल्या पतीच्या आयुष्यासाठी प्रार्थना करतो. पतीसाठी आपण आपली वस्तू या दिवशी दोरा कधीही कोणाला द्यायचा नाही.
आणि तेव्हा दोरा तिथेच आपण फेऱ्या मारतो. जेव्हा आपण पूजा करतो, सात फेऱ्या मारतो, त्यावेळेस आपण तिथेच खोचून यायचा आहे. दोरा कधीही तोडू नये. दोरा तुम्हाला कधीही तोडायचा नाही. दोरा तुम्हाला कधीही तोडायचा नाही. दोरा आपण जेव्हा अशा भरपूर स्त्रिया आहेत त्या जेव्हा आपले फेरे होतात, आपण सात फेरे मारतो, तेव्हा काही स्त्रिया तिथेच दोरा तोडून घरी घेऊन येतात. तसं करायचं नाही. आपल्याला दोरा पूर्णपणे जेव्हा आपण सात फेऱ्या मारतो तेव्हा आपल्याला दोरा तिथेच खोचून यायचा आहे, हे नक्की लक्षात ठेवा. आपला दोरा कधीही कोणाला देऊ नका, कारण आपण काही चुका करतो आणि आपल्या पतीला ते आपल्या पतीसाठी काही गोष्टी चांगल्या होत नाहीत. आपल्या पतीला कामामध्ये काही गोष्टी आडव्या येतात किंवा भरपूर काही संकट संकटांचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपल्याला कधीही या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या दिवशी आपले मंगळसूत्र, जोडवे, सिंदूर की अशा ज्या काही आपल्या सौभाग्याचे जे काही वस्तू आहेत त्या आपल्याला दुसऱ्यांना कधीही द्यायच्या नाहीत. त्या आपल्या पतीच्या असतात. हा सौभाग्य हे प्रत्येकाचे असते. आपण आपल्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. कोणीही कितीही मागितले तरीही काही काही स्त्रिया आपले जे मंगळसूत्र आहे तेही त्या दिवशी किंवा इतर वेळेस लो दुसऱ्यांना देतात. कोणी मैत्रिणी असतील, कोणी असतील, मागितले तरीही कोणाला द्यायचे नाही. आपले जे काही सौभाग्याचं जे काही आपले अलंकार आहेत ते आपणच ठेवायचे आहेत. त्या दिवशी खूप चांगले व्यवस्थित मंगळसूत्र, जोडवे, सिंदूर, हळदी कुंकू, साडी, बांगड्या सर्व काही सुवासीन स्त्रियांनी पूर्ण काही अलंकार घालायचे आहेत आणि पूजा करायची आहे. आपल्या पतीचे आयुष्यासाठी, आपल्या पतीचे दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना क करायची आहे. आपल्या पतीच्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या पतीला कोणत्याही कामामध्ये यश येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला काही स्त्रिया उपवास सोडतात, काही स्त्रिया काही ठिकाणी असं वेळ आहे की तिथे पौर्णिमेला उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. तुमच्या इकडे जशी पद्धत आहे, जशी वेळ आहे तशी तुम्ही करू शकता, पण त्या दिवशी काही नियम पाळावे. ते नियम काय आहेत ते सर्व काही आपण पाहिले आहेत. कोणते नियम पाळावे, त्या दिवशी काही गोष्टी करू नये, सर्व स्त्रियांना मान सन्मान द्यावा, कोणालाही आपण कमी लेखू नये किंवा कोणाचेही आपण कोणावरही वाईट बोलू नये, कारण या दिवशी कोणत्याही सुवासीन स्त्रीचा अपमान करू नये. प्रत्येकीला व्यवस्थित बोलावे, त्यांना मान सन्मान द्यावा, प्रत्येकाला चांगले बोलावे. या दिवशी तुम्ही जेही काही कराल ते सर्व काही तुमच्या पतीला जाते, कारण हा दिवस वटसावित्री पौर्णिमा हा दिवस आपल्या पतीचाच राहतो. आपण जे काही पतीसाठी करतो ते सर्व पुण्य आपल्या पतीला लाभते. म्हणून या दिवशी चांगले कर्म करा, आपल्या मुखातून इतरांना चांगले बोला, त्यांचेही जे काही त्यांच्या मनामध्ये आहे ते तुम्हीही व्यवस्थित बोला, कारण कोणालाही या दिवशी वाईट बोलू नये किंवा बऱ्याच ठिकाणी स्त्रिया एकमेकींना वाईट बोलतात, असं बोलू नये. श्री स्वामी समर्थ.